आपण व्यायाम करताना किंवा रनिंग करताना आपली एक गोष्ट लक्षात आली असेल की आपल्याला पायात ताकद पाहिजे. भले तो गोळा फेकणारा असू द्या किंवा ॲथलेटिक म्हणजे रनिंग करणारा असू द्या, ते पायात ताकद पाहिजे. आणि पायात ताकद आणण्याचे वेगवेगळे प्रशिक्षक वेगवेगळे व्यायाम घेतात. त्यापैकी आपण आज एक वेगळा व्यायाम प्रकार करणार आहोत. त्याला हॉर्स स्टान्स, हॉर्स स्टान्स म्हणजे घोड्यासारखी पोझिशन, अशी ती पोझिशन आहे. त्यामुळे तुम्हाला काय होणार आहे, या ठिकाणी पायावर बरोबर ताण बसणार आहे आणि ह्यातून तुमच्या पायाची ताकद वाढणार आहे. प्रत्यक्ष कृती केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. वेगवेगळे प्रशिक्षक वेगवेगळ्या पद्धतीचा व्यायाम घेतात, प्रत्येकाचं टेक्निक वेगळं असतं. त्याच पद्धतीने आपण हा वेगळा व्यायाम घेतोय. ते प्रत्यक्ष कृती केल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस सातत्याने कृती करणार आहेत, काही दिवस ही एक्सरसाइज करताना, त्यावेळेस तुमच्या ती लक्षात येईल. ठेवताना तेवढी माझ्यापेक्षा बी सरळ करा तुम्ही, काय अडचण नाही. असं नका करू, हे चुकीचं आहे. हे सरळ ठेवा. लक्षात आहे का फरक? लक्षात आहे का? खाली जावा, जेवढे जाता तेवढं जावा. तुम्हाला तुम्ही माझ्यापेक्षा खाली जाऊ शकता, काय अडचण नाही. फक्त शांत थांबायचं. लक्षात. हां, ओके, स्टार्ट. डाऊन. बॉडी सरळ ठेवा, फक्त शरीर सरळ ठेवा. हां, आता बरोबर केलं बघ. जे खाली जा. हां, पायाची दिशा समोर ठेवा, सरळ. पायाची दिशा सरळ. हां, ओके. हां, स्टार्ट. डाऊन, पाय सरळ. ओके, बॅक हँड. समोर बघा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60. समोर पाहायचं, बॉडी स्ट्रेट. 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90. Very good. Stop. Cycling करा.